आज जो सगळा राजकारणाचा विचका झालेला आहे त्याच्यामध्ये नवीन विचारांचे, नवीन उमेदीचे, नवीन ताकदीचे, पोटात आग असलेली अशी माणसं तिकडे आतमध्ये विधानसभेमध्ये जाणं गरजेचं आहे. थकलेली, हुकलेली असली माणसं पाठवून काय होणार आहे?
आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.
मला आज कल्पना आहे की मी इथे प्रभादेवीमध्ये आलोय, तुमची एक अपेक्षा असेल की मी समोर जे उमेदवार उभे आहेत त्यांच्याबद्दल काही बोलावं. मला नाही वाटत मी काही बोलावं. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, खरंच खूप गोष्टी आहेत, पण जो कोणाचाच नाही राहिला त्याच्याबद्दल काय आपण बोलायचं? माननीय बाळासाहेब हयात असताना ही व्यक्ती काँग्रेसमध्ये गेली, काँग्रेसमधनं आमदारकीला उभी राहिली, मग काँग्रेसमधनं आमदारकीला पडली, मग पुन्हा परत शिवसेनेमध्ये आली, मग पुन्हा परत निवडणूक लढवली, मग पुन्हा एकनाथ शिंदेचं बंड झाल्यावरती पेट्रोल पंपावरती एकनाथ शिंदेला शिव्या दिल्या आणि संध्याकाळी एकनाथ शिंदेबरोबर जाऊन बसले. कोण ही माणसं? व्यक्ती म्हणून ज्यांच्यावरती विश्वास ठेवता येत नाही, हे आपले आहेत का नाही आहेत, त्यांच्याबद्दल आपण काय आणि किती बोलणार? आणि ह्याच व्यक्तीबरोबर दुसरे जे उमेदवार उभे आहेत ते पण त्याच वेळेला बाळासाहेब हयात असताना शिवसेनेतनं बाहेर पडून काँग्रेसच्या तिकिटावरती नगरसेवक पदाला उभे होते. <clears throat> मगाशी मी सांगितलं ना तुम्हाला, शिवसेनेतनं मी बाहेर पडलो, पण बाळासाहेबांना सांगून बाहेर पडलो. मी कुठच्या राजकीय पक्षामध्ये नाही गेलो, कारण मनामध्ये माझ्या फक्त एकच गोष्ट होती, बाळासाहेब ठाकरे सोडून मी कोणाच्याही हाताखाली काम नाही करू शकत.
व्यावसायिक शिक्षण मोफत केले शिंदे साहेबांनी.
आणि म्हणून आपल्यासमोर जो आलोय, माझं महाराष्ट्राबद्दलचं स्वप्न आहे, मला महाराष्ट्र मला वेगळा घडवायचा आहे. मी ज्यावेळेला पक्ष स्थापना ज्यावेळेला मी केली 2006 साली, त्यावेळेला माझ्या भाषणामध्ये मी सांगितलं होतं की जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा, एवढीच फक्त माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि खरंच मी जे स्वप्न पाहतोय ते काय खुर्चीसाठीचं स्वप्न नाही आहे. मी जे पाहतोय, जे जगात मी पाहिलंय ते मला महाराष्ट्रात आणायचंय. माझ्या तरुणांमध्ये, माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणींमध्ये कोणती कमतरता आहे? कोणतीच कमतरता नाही आहे. पण नवा विचार देणारी माणसं त्यांच्या आजूबाजूला नाही आहेत, नवं स्वप्न दाखवणारी माणसं त्यांच्या आजूबाजूला नाही आहेत. आणि मला असं वाटतं की ती नवी स्वप्न आणि नव्या आशा घेऊन यापुढचा महाराष्ट्रामधला तरुण आणि तरुणी या पुढे आल्या पाहिजेत.